पेसा जिल्हा आरोग्यसेवक. जरा लक्ष द्या, एका चॅप्टरवर पाच पाच प्रश्न आहेत. इथं वर्गात काड्या करू नका, फायदा जर करून घ्यायचा असेल तर लक्ष द्या, तुमचाच फायदा आहे. हे बघा, एका एका चॅप्टरवर पाच प्रश्न कसे होते बघा. बारा जूनचा फर्स्ट शिफ्टचा, बारा जूनचा फर्स्ट शिफ्टचा पेपर तुम्ही चेक करा.
फर्स्ट शिफ्ट
हे बघा, लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हा प्रश्न होता. मग इथं लिथियमचा अणुवस्तुमान सहा पॉईंट नऊ दिलं, पोटॅशियमचं एकोणचाळीस दिलं आणि असं विचारलं की सोडियमचं किती आहे. तर सिंपल आहे तुम्हाला तेवीस. किती आहे?
तेवीस.
तुम्ही म्हणसाल हे असं तोंडपाठ कसं काय? तर हे दहाव्या वर्गाचं जे काय आवर्त सारणी पिरियडिक टेबल प्रकरण आहे त्याच्या सुरुवातीला स्टार्टिंगला दिलेलं आहे की हे तोंडपाठ असायला पाहिजे तुम्हाला हे. आणि जर तोंडपाठ नसेल तरी काढता येईल, पण तुम्हाला डोबेरायनरचं त्रिक आहे हे पटकन लक्षात यायला पाहिजे. काय डोबेरायनरचे जे त्रिक आहे तर त्याच्यानुसार हे लिथियम आणि पोटॅशियम दोघांची बेरीज करा, म्हणजेच पहिलं मूलद्रव्य आणि शेवटचं मूलद्रव्य. काय व्याख्या आहे त्रिकाची? त्या पहिलं मूलद्रव्य आणि शेवटचं मूलद्रव्य या दोघांच्या बेरजेच्या सरासरी एवढं काय असतं, मधल्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान असतं. मग हे सहा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सात पकडू आपण हे, आणि हे एकोणचाळीस किती होणार, छेचाळीस.
सेहेचाळीस.
मग दोन मूलद्रव्य आहेत म्हणून दोन भागा सरासरी येऊन जाईल.
होय.
तर बे दोन बे दोन्ही चार बे त्रिक सहा, किती आलं तेवीस.
सहा. तेवीस.
आता एक लक्ष द्या इथं की आता याच्यावर प्रश्न किती होते बोललो मी, पाच.
पाच.
पण चार प्रश्न मला असे आठवतात पक्के, एक प्रश्न आठवत नाही. आता याच्यावर आता इथं बारा जूनच्या पेपरला हा प्रश्न होता, पण इतर तारखेच्या प्र पेपरला प्रश्न कसे थोडे बदलवले की बाबा इथं लिथियम आहे, कॅल्शियम, ट्रान्शियम आणि बेरियम. तर कॅल्शियमचं किती आहे, त्या कॅल्शियमचं आहे बघा चाळीस पॉईंट एक, हे किती आहे सत्याऐंशी पॉईंट सहा, हे किती आहे एकशे सदोतीस पॉईंट तीन. काय बोलतो लक्षात येते का?
यस.
त्यानंतर इथं तुम्हाला हे पण माहीत पाहिजेत क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन, त्यानंतर सल्फर, सेलेनियम, टेलेरियम, हे त्रिक आहेत ना कोणाची, डोबेरायनरची.
हो.
हे तुम्हाला पाठ ठेवणं आवश्यक आहे, तर पाठच पाहिजे तुम्हाला. काही प्रॉब्लेम असेल तर बोला.
नाही.
तर हे त्रिक आहे तर डोबेरायनरची, याच्यावर प्रश्न विचारले. आता पुढचा प्रश्न काय होता आणि त्यावरून तुम्हाला या चॅप्टरवर काय करायचं हे पण लक्ष द्या की बाबा ऑक्सिजन जे आहे या ऑक्सिजनचा अणुवस्तुमान काय विचारलं, अणुवस्तुमान जे आहे हे किती आहे ते सांगायचं या हा प्रश्न होता.
अणुवस्तू.
तर सिंपल आहे ना, याचा अणुवस्तुमान तुम्हाला आठ अणुअंक आहे आणि सोळा काय अणुवस्तुमान आहे.
अणुवस्तुमान आहे.
बऱ्याच जणांनी त्याचा अणुअंकच पाठ ठेवला आणि कारण अगोदरच्या दिवशी अणुअंक विचारला होता आणि त्यांनी युट्यूबला व्हिडिओ पाहून गेले आणि ते आठच अनुअंक लिहिला, पण विचारलं होतं काय? अणुवस्तुमान. हे महत्वाचं आहे. तर हे अनुअंक जे असतो तो खाली लिहितात झेड आणि अणुवस्तुमान जो आहे तो वर लिहितात ॲटॉमिक मास. याच्यावर पण प्रश्न बनलेले आहेत. काय करू माहिती आहे का की तुम्हाला ह्या अणुवस्तुमानावर याच्यावर प्रश्न भरपूर विचारले. एक लॅन्थिनाइड जे आहे का, लॅन्थिनाइड हां, यामधील नोहियम जे आहे हे कोणत्या गटामध्ये येतं असाही प्रश्न होता. नोहियम, तर नोहियम हे सत्तावन्न ते एकाहत्तर जे मूलद्रव्य आहेत लॅन्थिनाइडमध्ये त्याच्यामध्ये येतं. हा म्हणजे असे प्रश्न होते. आता तुम्हाला काय करायचं या अणुवस्तुमानावरचे प्रश्न सोडवण्यासाठी किमान जे पिरियडिक टेबल आहे याच्यामधले वीस मूलद्रव्ये, किती मूलद्रव्ये?
वीस.
वीस मूलद्रव्ये तोंडपाठ असे ठेवायचे, त्यांचे अणुवस्तुमान आले पाहिजेत क्रमानं. पहा काय करायचं त्यासाठी की हाय म्हणजेच हायड्रोजन, हेलियम म्हणजे हाय हॅलो, लीना बीना, त्यानंतर brought cashew nut on Friday night. हे बघा, हे hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, हे फ्लोरीन, निऑन. कळालं इथपर्यंत?
हो.
संडे मॉर्निंग, त्यानंतर इथं लक्षात ठेवायचं आलसी, आलसी, पी एस, हा कल, कल काय झाला भेटला आणि तो कसा होता? ऑर्गन होता. काय होता? ऑर्गन होता. आणि आता इथं क्लोरीन ऑर्गन, नंतर काय येणार इकडे तुम्हाला पोटॅशियम आणि कॅल्शियम, हे दोन शेवटचे लक्षात ठेवायचे. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे पहिलं आवर्तन आहे, हे दुसरं आवर्तनामध्ये येतात, हे तिसऱ्या आवर्तनात येतात. हा, आणि आता हे चौथं आवर्तन आहे. बरोबर बघा, लक्षात द्या, असंच असणार आवर्त सारणीमध्ये. मध्ये तुम्हाला तीन ते बारा दरम्यानचे मूलद्रव्ये जे आहेत ते इथं नाही येतात. म्हणजे एक इथं काय राहणार, एक दोन, आणि हे बाराच्या नंतर काय राहणार, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा असं अठरा राहणार. कळालं का?
येस.
हां, म्हणजे हे अठराव्या गणात येणार, गण पण आले पाहिजेत. आणि याचा अनुअंक जर क्रमाने येत असेल, याचा एक आहे अनुअंक, याचा दोन आहे, याचा तीन आहे, याचा चार आहे, याचा पाच आहे, याचा सहा आहे, याचा सात आहे, याचा आठ आहे, याचा नऊ, याचा दहा, याचा अकरा, याचा बारा, याचा तेरा, याचा चौदा, याचा पंधरा, याचा सोळा, याचा सतरा, याचा अठरा, याचा एकोणीस आणि याचा वीस. आता काही पेपरला ऑर्गनचा अनु अनुअंक विचारला, काही पेपरला असं विचारलं की ऑर्गनचं स्थान कोणत्या आवर्तनामध्ये आहे, तर तिसऱ्या आवर्तनात, एक दोन तीन. कळालं का?
येस.
मग हे ऑर्गन तुम्हाला पटकन सुचतो ना. आणि याचं आता अणुवस्तुमान कसं काढणार, तर हे बघा हायड्रोजनचंच फक्त एकास एक आहे, त्याचं दुप्पट होत नाही, कारण हायड्रोजनच्या केंद्रकामध्ये हायड्रोजनच्या केंद्रकामध्ये काय प्रोटॉन नाही आहे, एक अपवाद आहे तेव्हा.
नाहीये,
आणि हायड्रोजनच्या ह्याच्यात नाही आहे, त्याच्यामुळे इथं काय करायचं, त्याचं एकच घ्यायचं. पण बाकीच्याच जवळपास वीस पर्यंतच्या मूलद्रव्याचं जवळपास दुप्पट येतं. जसं की आताच पाहिलं होतं आपण वीस दोन्ही चाळीस पॉईंट एक होतं कोणाचं, कॅल्शियमचं.
आणि इथं तीन दोन्ही सहा, चार दोन्ही आठ, हे तुम्हाला कार्बनचं साईन दोन्ही बारा, पाच दोन इथं काय येणार पाच दोन्ही दहा.
आठ. बारा. दहा.
सगळ्याचं दुप्पट दुप्पट तुम्ही आवर्त सारणीमध्ये पिरियडिक टेबलमध्ये चेक करा. या पद्धतीने पाठ ठेवा, तुमचे दोन ते तीन प्रश्न हक्काचे याच्यावरच पक्के झाले म्हणून समजा. कळालं काय?
येस.
आता नेक्स्ट लेक्चरमध्ये सुद्धा आपण याच्याबद्दल हे करू. थोडा आवर्त सारणी तुम्ही पाहून घ्या.